Nashik Peth Gujarat राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आठशे अठ्ठेचाळीसवरील रहदारीचे महत्त्वाचे घाट रस्ते पेठ तालुक्यातील सावळघाट आणि कोटंबी घाट गेली अनेक महिन्यांपासून दुरावस्थेत असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून अनेक अपघात झाले. कित्येकांना प्राणाला मुकावे लागले तर कित्येकांना कायमचे अपंगत्व आले. या मार्गाच्या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी अनेक निवेदनं दिली. प्रसार माध्यमातून अनेकदा प्रशासनापर्यंत या मार्गावरील दयनीय अवस्था आणि वारंवार होणाऱ्या अपघातांच्या मालिका पोहोचवल्या. मात्र निद्रिस्त प्रशासन अजून कोणाची वाट पाहतंय? गेली पाच ते सहा दिवसांपासून दोन्ही कोटंबी आणि सावळ घाटात वाहतूक खोळंबून आहे. हा मार्गच वाहतुकीसाठी बंद झाला, मात्र प्रशासनास याची खबर नसावी ही मात्र मोठी शोकांतिका आहे. वाहन चालक आपापले वाहन पुढे काढण्यासाठी चढाओढ करत असताना अनेक वादावादी होत असतानाची चित्र पाहावयास मिळतात. या घाटमार्गावर चार ते पाच पोलिसांची वाहतूक सुरळीत होण्यासाठी नियुक्ती करण्यासाठी मागणी सातत्याने होत आहे. सावळघाट आणि कोटंबी घाटात बंद असल्याने गोळशी ननाशी मार्गे पेठ वाहतूक सुरू असते. मात्र या मार्गी एकेरी मार्ग असल्याने मोठमोठी वाहने या मार्गावर चालत असल्याने हा रस्ताही जाम होत असून प्रवासी वर्गाला वाहन चालक बेजार झाले आहे. या अडथळ्यांच्या शर्यतीत मात्र अत्यावस्थेतील रुग्णांना, गरोदर माता आणि अपघाती रुग्ण नाशिकपर्यंत रुग्णवाहिका पोहोचवणे हे दिव्य स्वप्न ठरते. कालपासून या मार्गावर सुमारे वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर अवजड वाहनांच्या रांगा लागून आहे. पेठ तालुक्यात विविध शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालये, बँका यांसह विविध संस्था आहे. मात्र तेथे काम करणारे चाकरमाने आणि मुख्यालय प्रमुख सुद्धा मुख्यालयी राहण्यास धजावत नसल्याने पाच वाजेनंतर या तालुक्याला कुणीही शासकीयवाली राहत नाही. सावळघाट आणि कोटंबी घाटात मोठमोठी खड्डी पडल्याने अवजड वाहने रस्त्यावरच पलटतात. कधीकधी दोन तीन वाहने वाहतूक मार्गावरील नादुरुस्त अवस्थेत तशीच पडतात. त्यामुळे घाट दोन दोन दिवस बंद होतो. याचा सर्वाधिक फटका बसतो तो येऊन जाऊन करणाऱ्या चाकरमान्यामुळे. सर्वसामान्य जनतेला, कारण कुणीही कार्यालयीन अधिकारी कर्मचारी वेळेवर आपल्या कामकाजाच्या ठिकाणी पोहोचता येत नाही. नागरिक मात्र कार्यालयात साहेबाची वाट पाहत बसतात. येतील आता, ते घाटात अडकले, थांबा अशी दिलासादायक माहिती देण्यात येते. तीच परिस्थिती शाळा कॉलेजांची आहे. शासकीय अधिकारी कर्मचारी यांना मुख्यालयी राहण्याची शासनाने जरी सक्ती केली असली तरी ती कागदावरच आहे. शासकीय बांबूंच्या कार्यालयीन अनुपस्थितीमुळे घाट बंदची तीव्रता अधिक प्रमाणात ठळक होऊन जनसामान्यांनाही झळा बसतात. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.